faijpur शहरातील नगरपालिकेच्या सभागृहात रविवार दिनांक नऊ march रोजी समस्त आदिवासी कोळी समाज बांधवांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कोळी समाजाच्या वतीने आयोजित सामूहिक संस्कार सोहळ्यात समाज बांधवांनी एकत्र यावे असे आवाहन जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकरआप्पा सोनवणे यांनी केले. सदर बैठक रविवार दिनांक नऊ march रोजी सायंकाळी साडेसहा वाजता संपन्न झाली. faijpur शहरातील नगरपालिकेच्या सभागृहात रविवारी रावेर विधानसभा मतदारसंघ तसेच चोपडा विधानसभा मतदारसंघातील समस्त कोळी समाज बांधवांची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये कोळी समाज बहुउद्देशीय मित्र मंडळ जळगाव यांच्या वतीने सामूहिक विवाह संस्कारचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये समाज बांधवांनी एकत्र यावे असे आवाहन जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकरआप्पा सोनवणे यांनी केले. दरम्यान कोळी समाज बांधवांच्या वतीने नुकतेच faijpur येथील खंडोबा देवस्थानचे पवनदासजी महाराज यांनी प्रयागराज येथील कुंभ मेळ्यात सहभाग नोंदवला आणि तेथे त्यांना महामंडलेश्वर पदवी प्रदान करण्यात आली. तेव्हा कोळी समाज बांधवांच्या वतीने त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदचे माजी गटनेते प्रभाकरआप्पा सोनवणेसह चोपडा येथील जगन्नाथ बापू बाविस्कर, गोकुळ सूर्यवंशी, गंभीर उन्हाळे, ॲडव्होकेट रमाकांत सोनवणे तसेच faijpur येथील कोळी समाजचे अध्यक्ष दिलीप कोळी, अनिल कोळी आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात हा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचे सूत्रसंचालन गणेश गुरव सर यांनी केले होते. मोठ्या उत्साहात हा मेळावा संपन्न झाला असून आगामी कोळी समाज बहुउद्देशीय मित्रमंडळ जळगाव यांच्या वतीने सामूहिक विवाह संस्कारचे आयोजन असून त्यासाठी समाज बांधवांनी एकत्र येण्याचा निर्धार केला आहे.
पवन महामंडलेश्वर पवन कुमारदासजी महाराज, आदरणीय प्रभाकरआप्पा, स्टेजवरील सर्व मान्यवरांच्या हस्ते, आपल्या महाराजांच्या हस्ते आपण पुष्पमाला अर्पण करतो आहोत. कृपया टाळ्यांच्या गजरात सर्वांना विनंती आहे. फोटो महाराज ताई या या संजू
मागे थांब, मागे थांबा थोडं.
सर्वांना विनंती आहे, कृपया व्यासपीठावर आपण विराजमान व्हायचं आहे आणि आपण बाकीच्यांनी आपल्या जागेवरती स्थान ग्रहण करायचं. कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये महाराजांचा सत्कार आपण होत आहे.
खंडोबा महाराज की, खंडोबा महाराज की, साकेतवासी घनश्यामदास महाराज की.
इकडे घेऊन घ्या ते.
अरे इकडे घ्या.
हा, इकडे घेऊन घ्या.
कृपया अशा चांगल्या नेतृत्वाचा सत्कार टाळ्यांच्या गजरात होईल अशी मला अपेक्षा आहे. आमचे आप्पा दिसले की आम्हाला एनर्जी मिळते. आणि आनंदाची गोष्ट अशी, आपले महामंडलेश्वर पवननाथजी महाराजही आप्पांचा सत्कार करतायत. हे किती बडी बात आहे सर.
आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आहे महाराजांचा.
आपके बालक भी कुंभ में गए थे, वहीं कैंप में रुके हुए थे.
त्याचप्रमाणे आपल्या या
अजून एक अजून एक वर्ष तिसरे या कार्यक्रमासाठी आलेले या मंडळाचे मार्गदर्शक आणि आमचे कोळी समाजाचे सामूहिक लग्न करायचे नाही आपण, हे तेवढीच खरं आहे, ती गोष्ट आहे. पण आपण समाज जागृत व्हायला पाहिजे बाबूजी, काही ज्या पद्धतीनं झाला पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही. कारण या कोळी समाज उद्देश मंडळासारखे मंडळ बाहेर येत आहे की माझ्या समाजाचा गरीब माणसाचा मुलाचं लग्न, मुलीचं लग्न हे समाजाच्या या सामूहिक विवाहामध्ये कमी खर्चामध्ये झालं पाहिजे आणि त्याला शेत कोणाकडे गहाण ठेवता कामा नये, घर कोणाकडे गहाण ठेवता कामा नये आणि लग्नाचा जो खर्च आहे तो मंडळास मंडळ उचलत आहे. एवढं चांगलं कार काम आपण करताय, याच्यापेक्षा चांगलं काम मला वाटतं दुसरं कोणतं होऊ शकत नाही. सर्टिफिकेट सर्टिफिकेट एवढं महत्त्वाचं नसतं, फार महत्त्वाचं काम हे मंडळ या ठिकाणी करतंय, जिल्ह्यामध्ये करतंय. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला इष्टांग दिलाय पन्नास लोकांचा. मी तुमच्या सोबत आहे, आपल्याला तर करून द्यायचं पन्नास लोकांचं. आणि बापू आपण सांगितल्याप्रमाणे आपण सर्व सांगितलेलं आहे. मी yawal तालुक्यामध्ये दोन तीन मन दोन तीन तरी आपण सव्वीस दिवस उपस्थित राहून म्हणजे बसणं साधा गोष्ट नसते. आपल्याला जर सांगितलं दोनच दिवस बसलं तर आपण तिसऱ्या दिवशी घरी निघून येऊ, पण यांनी सव्वीस दिवस बसले. त्यांचं फार असं आपल्या समाजाचे ऋण या ठिकाणी झालेले आहे. मी सामायिक विवाहाच्या या कार्यक्रमाला मी सुद्धा उपस्थित राहील आणि आमचे दिलीपराव हे तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आपण यांनी दिलेले पोस्टर मी त्या विनंती करूया, कारण सरपंच परिषदेचा जो अध्यक्ष आहे yawal तालुक्याचा.